नाशिक पुणे महामार्गावर उभ्या असणाऱ्या वाहनांची डिझेल चोरी करणारी टोळीला ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 4,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांना मिळालेल्या बातमीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे शिर्डी सिन्नर रोडवर एका राखाडी कलरच्या कारमध्ये येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या माहितीच्या आधारे तात्काळ पाथरेफाटा परिसरात सापळा रचून सिन्नरकडून येणारी होंडा सिटी कार क्रमांक MH 01 VA 1846 ही ताब्यात घेतली असता संशयित इसम कृष्णा दुर्गाप्पा चव्हाण, वय 28, धनसोली, तालुका जिल्हा ठाणे, हल्ली राहणार श्रीरामपूर, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, किशोर भाऊसाहेब खरात, वय वर्ष 19, राहणार सावळीविहीर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असती त्यांनी त्यांचा साथीदार अजय भोसले, राहणार श्रीरामनगर, शिर्डी, तालुका राहता याच्यासोबत मिळून गोंदे, सिन्नर, शिर्डी, समृद्धी टोल नाका, सिन्नर शहर आदी ठिकाणावर उभे राहून रात्रीच्या वेळेस उभे असलेल्या वाहनांमधून डिझेल चोरी करायची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून राखाडी रंगाची होंडा सिटी कार व तसेच प्लॅस्टिकचे 6 बॅलरमधील 14,105 रुपये किमतीचे 155 लिटर डिझेल असा एकूण 4,14,105 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील कृष्णा चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून विविध पोलीस ठाणे त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी सिन्नर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांच्या पथकाने 4 गुन्हे उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.